नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक दोन हजार सातशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक दोन हजार तीनशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे बहात्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे छत्तीस रुपये प्रति क्विंटल. अहमदनगर बाजार समिती जात लोकल, आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे एकतीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे सोळा रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल, आवक एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक तीन हजार नऊशे एकतीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एकोणऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा, आवक शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार तीनशे एक्क्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर तीन हजार सातशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक दोन हजार दोनशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा, आवक अठरा हजार तीनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे तीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे साठ रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पस्तीस, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक तीनशे एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे तीस आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंधरा, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एक्केचाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सोयाबीनला मिळालेले सर्वात जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. मुखेड बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. देवणी बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार सातशे एकतीस, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे तेहतीस रुपये प्रति क्विंटल. पालम बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार सहाशे एक, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एक आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एक रुपया प्रति क्विंटल. सिंदखेड राजा बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे तीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. उमरखेड बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक अठरा हजार तीनशे पंचवीस क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक चार हजार क्विंटल, जालना बाजार समिती आवक तीन हजार नऊशे एकतीस क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक तीन हजार क्विंटल आणि अकोला बाजार समिती आवक दोन हजार सहाशे त्रेपन्न क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर आज दिनांक सव्वीस सप्टेंबरला एकूण आवक होती पन्नास हजार आठशे एकोणतीस क्विंटल आणि काल म्हणजे पंचवीस सप्टेंबरला एकूण आवक होती पन्नास हजार सातशे शहाऐंशी क्विंटल, म्हणजे इथे त्रेचाळीस क्विंटलने वाढ आपल्याला झालेली पाहायला मिळते. तसेच जर आपण जास्तीत जास्त सर्वसाधारण दरांचा जर विचार केला तर दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला म्हणजे काल जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल होता, परंतु आज हा दर वाढून पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल झाला, म्हणजे इथे आठशे रुपये प्रति क्विंटलने दर हा वाढलेला आपल्याला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रापर्यंत जरूर शेअर करा. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओंची माहिती आपल्याला सर्वत्र सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.